गुलियन बॅरी सिंड्रेम आजाराचा पहिला रुग्ण जळगाव शहरातील पन्नास वर्षीय महिलेची जी बी एस आजाराची लागण झाल्याचे समोर आले असून या पार्श्वभूमीवर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात दहा खाटांचा कक्ष तयार करण्यात आला असून पाच दिवसापासून या महिलेला जीबीएस आजाराची लक्षणे जाणवत होती दोन दिवसापूर्वी उलटी आणि जुलाब त्रास होत असल्याने शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात या महिलेला दाखल करण्यात आले होते या महिलेच्या डॉक्टरांनी वेगवेगळ्या चाचण्या केल्यानंतर जी बी एस आजार असल्याचे समोर आले असून जी बी एस झाल्याचे समजल्यानंतर तात्काळ अँटीबॉडीज आणि त्याविषयी केला जाणार औषध उपचार सुरू केल्याने महिलेची प्रकृती ही स्थिर असल्याची माहिती शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर गिरीश ठाकूर यांनी दिले आहे तसेच डिसेंबर महिन्यात देखील जी बी एस आजाराचा रुग्ण मिळून आला होता मात्र त्याच्यावर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात यशस्वी उपचार केल्यानंतर सुरुवातीला जर तुम्हाला या आजाराची लक्षणे जाणवत असतील तर तात्काळ आरोग्य यंत्रणेशी संपर्क साधण्याचे आवाहन शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर गिरीश ठाकूर यांनी केले आहे आपल्या जिल्ह्यामध्ये आढळून आल्याचं सांगितलं जातं आहे नक्की काय आहे पन्नास वर्षाची जळगावची महिला आहे जिला की पाच दिवसापासून पायामध्ये विकनेस होता व दोन दिवसापूर्वी उलटी आणि संडास लागलेली होती आपल्या वैद्यकीय महाविद्यालयामध्ये शासकीय वैद्यकीयमध्ये जळगाव येथे ती ॲडमिट झालेली आहे तिची नर्व कंडक्शन स्टडी झाली एम आर आय करण्यात आला व सी एस एफ जे म्हणजे मनक्यातलं पाणी असतं त्याची तपासणी करण्यात आली तो कन्फर्म जी बी एस झालेला आहे पेशंटला सस्पेक्ट असल्यामुळे आम्ही रात्रीच आय व्ही आय जी दिल्या म्हणजे जे अँटीबॉडीज असतात त्या दिलेल्या आहेत आणि पेशंट स्टेबल आहे सर हे नक्की कशामुळे होतं असं काही समोर आलेलं जे बी व्हायरसची लक्षणं काय कशामुळे होतं हा जो आहे हा जर तुम्हाला समजा डिसेंट्री लागली किंवा उलटी झाली तर एखादी हिस्ट्री असते टिपिकल त्या हिस्ट्री त्या हिस्ट्रीमध्ये जर आपल्याला जर काही झालेलं असेल आणि जर त्याच्यानंतर जर आपल्याला पायाला जर विकनेस येत असेल तर समजून घ्यायचं की आपण आपण तात्काळ डॉक्टरांना दाखवून द्यायचं व पुढच्या ज्या तपासण्या आहेत जसे की नर्व कंडक्शन स्टडी म्हणतो किंवा एम आर आय असेल किंवा प्लेन तुम्ही सी एस एफ असेल ह्या तपासण्या जर केल्या आणि ह्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाणी का इन्फेक्शियस नाही म्हणजे एकमेकापासून एकमेकाला होत नाही सर्वात महत्त्वाचं आहे की जे रॉ मीट आहे म्हणजे चिकन असेल किंवा मटण असेल जर कच्चा असेल तर त्याच्यातून होण्याची शक्यता असते किंवा मग पाणी जर दूषित असेल त्याच्यामुळं होण्याची शक्यता असते पेशंट गए। गए। आता या पेशंटबद्दल पेशंट स्टेबल आहे आपल्याकडं दहा बेडसुद्धा राखीव ठेवलेले आहेत ह्याच्यामध्ये सर्वात जेव्हा आपण चिंतेची बाब जेव्हा म्हणतो जेव्हा आपल्या मसल्स रेस्पायरेटरी म्हणजे श्वासन करण्याच्या ज्या मसल्स असतात ह्या जर वीक झाल्या तर श्वास घ्यायला त्रास होतो त्याच्यामुळं पेशंटला व्हेंटिलेटर लागू शकते त्याच्यामुळं जर तुम्हाला सुरुवातीला जर पायाला विकनेस जर जाणवत असेल किंवा मुंगे आहे ना आपण जे म्हणतो टिंगलिंग आणि नमनेस हे जर होत असेल तर तुम्ही तत्काळ जवळच्या डॉक्टरांना दाखवून घ्यावे नाही ट्रॅव्हल हिस्ट्री तर काही त्यांनी पेशंटनी काही दिलेली नाही सर आज तातडीची कार्यशाळा हां तातडीची कार्यशाळा म्हणजे माननीय जिल्हाधिकारी जळगाव यांनी पूर्ण डिस्ट्रिक्टमधले वैद्यकीय अधिकारी असतील आस्ति, सुप्रिटेंडंट असतील तिथला टेक्निकल स्टाफ असेल नर्सिंग स्टाफ असेल आशा वर्कर असतील सी एच ओ असतील ह्यांचा सर्वांचा एक ट्रेनिंग सेशन डी पी डी सी हॉलमध्ये हे केलेला होता आणि जळगाव शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील तज्ज्ञ जसे न्यूरोफिजिशियन फिजिशियन पिडेट्रिशियन पी एस एम यांनी पूर्ण एक कार्यशाळा घेतली की हा प्रिव्हेंट कसा करायचा हा आजार ओळखायचा लवकरात लवकर कसा आणि तातडीची त्याच्यावर म्हणजे तपासण्या कोणत्या करायच्या व त्याची ट्रीटमेंट कशी करायची याबद्दल एक मोठी कार्यशाळा झाली जवळजवळ जा चारशे आरोग्य संबंधातील कर्मचारी डॉक्टर्स या कार्यशाळेस उप उपलब्ध होते पहिला पेशंट नाही डिसेंबरमध्येच आपल्याकडे एक पेशंट ऍडमिट होता त्याच्या अगोदर पण ऍडमिट होते डिसेंबरमधला रिसेंट पेशंट ऍडमिट होता व तो पेशंट जीएमसी जळगावमधनं ट्रीट होऊन घरी गेलेला आहे तसं काय नाही तसं काही नाही तसं काय नाही फक्त एक सिंगल सिंपल आव्हान की स्वतःला स्वच्छ ठेवा हात स्वच्छ धुवा आणि पाणी दूषित पिऊ नका कोणतंही रॉ मीठ किंवा म्हणजे चिकन खाऊ नका त्यामुळे हा आजार निश्चितच होणार नाही तुम्हाला जर डायरिया डिसेंट्री किंवा कोणतं आदर इन्फेक्शन झालं नाही तर हा आजाराची सुद्धा शक्यता फार कमी होते आणि हा इन्फेक्शियस नाही हा ॲटोइम्यून आजार आहे